थांबा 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 थांबा, व्हिडिओवरती ढकलू नका. तुम्ही केलं की ती रास लीला, आम्ही केलं की कॅरेक्टर ढिला, ते कसं काय? तुम्ही बोलले की ती समाजसेवा, आम्ही बोलले की तो जातीवाद. वा रे वा, आम्ही नुसतं त म्हणलं की तुम्ही तपील धरता आणि तुम्ही पार आया बहिणीवर जाते ते काहीच नाही, तरी बी आम्ही जातीवाद. वा रे धंदा, शा चांगला न्याय आहे. मग कशाचा समान कायदा आहे? कुठला समान कायदा आहे? तुम्हाला बोलायला काय लायसन आहे का काय? आणि आम्ही जरासं काय बोललं की लगेच धरायचं. तुम्ही लायसन काढलंय काय दुसऱ्यावरून बोलायचं? कोणी काय बोलतं निजाम, कोणी काय बोलतं काही. इंग्रजांनी तर बिलकुल काही बोलूच नाही. काय थोडासा शब्द गेला माझ्या तोंडातून, म्हटलं हा केसरे कुणाला देतोय, म्हटलं हा केसरे देतोय म्हटलं पंकजा ताईंला. Bye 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 bye. कितपर्यंत खालच्या थराच्या शिव्या देऊ राहिली का? तुम्हाला तुमच्या आईनी काय वळणच लावलेलं नाही का काय? दुसऱ्यांना काय बोलतोय ह्याचा भान ठेवत नाहीत का काय तुम्ही लोक? आणि हा काय म्हणतो, जरांगेनी येऊन पाय धरावा जणू पंग ह्यांचे सॉरी धनंजय मुंडेंचे पाय धरावा जणू. सदा सर्वदा योग तुझा घडावा आणि ज जरांग्या जातीवादाने जातीवाद कमी करावा आणि धनंजय मुंडेंचे पाय धरावा म्हणतोय. म्हणजे धनंजय मुंडे लय सरीव आहे का? आणि ह्यांनी काय जरांगे पाटलांनी काय कोणाचे मर्डर केलेत? कोणाच्या हाता ह्यांनी रक्ताने रंगलेलेत का काय त्यांचे? नाही हो, रक्ताने रंगलेले नाहीत हात. मागाल ती काय ते चष्म्याचं, ते म्हणे आता तर काय माझ्या चष्म्यावर बी बोलायला लागले तर काय म्हणे तुझा चष्माच घेऊन जा. त्याला दादा म्हणले तुझा रक्ताने भरलेला चष्मा आम्हाला नको. ते कुठलं खोटं? अरे तुम्ही जर सपोर्ट केला नसता ना, ज्यांनी खून केलाय त्याला जर तुम्ही सपोर्ट केला नसता तर मग म्हटलं असतं तुम्ही नाहीत जातीवादी. अरे तुमच्या बायांच्या पार अंगात आले त्या आरोपीच्यासाठी, आणि काय तुम्ही दुसऱ्याला सांगा त्या. तुमचा देव तुम्ही देवाऱ्यात पूजा ना, पण आमच्या देवाचा अपमान नका करू ना. आम्ही तुम्हाला कुठं म्हणतो पूजू नका तुमचा देव देवाऱ्यामध्ये. देवाऱ्यात सावकाश पूजा, काहीच घेणं देणं नाही, पण तुम्ही दुसऱ्याच्या देवाचा अपमान करू नका. काय बोलतंय बोलताना त्याचं भान ठेवा.
समजतंय का मी काय बोलते तर? आणि आता ह्या व्हिडिओवर बी फुकणारे येते फुकायला, जातीवाद मानायला. पण मी काही जातीवाद नाही, फक्त मी माझं म्हणणं मांडीत असते. कुठल्या जातीला टार्गेट करत नाही. जसं की तुम्ही जरांगेला टार्गेट करूनच बोलता, प्रत्येक भाषा तुमची जरांगेला टार्गेट करूनच असती. अरे bye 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 bye, जरांगेवर तर कितीच पोस्ट करता तुम्ही. त्या पोस्ट केल्याने जरांगेचं काय बिघडणार आहे का? अरे जरांगे एक शेतकऱ्याचं पोरग आहे, ते काय मुख्यमंत्री नाही, प्रधानमंत्री नाही, साधा नगरसेवक नाही का सरपंच सुद्धा नाही, तरी तुम्हाला त्याला बोललं म्हणजे त्याला त्या हागे वडापाव ते वाघ मारे का बैल मारे का काय मांजर मारे ते त्याला तर काय हमेशा वाटतंय. हा काल सांत्वन भेटीसाठी गेलं, सांत्वन भेटीसाठी गेलं आणि म्हणतोय काय ते दोन तारखेचा जी आर निघाल्यापासून असते. अरे त्या पोराने इतका छान व्हिडिओ बनवलेला होता दादांसाठी, नेतृत्व असा होता असं म्हणून. नाही वाघमारे देतोय दादाला दोष. चला तुम्ही काय एवढा व्हिडिओ बघायचा नाहीत, थांबवते व्हिडिओ. बाय.